भरधाव डंपरने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्सजवळ शुक्रवारी दुपारी घडली आहे. या भीषण अपघातात दुचाकीचे दोन तुकडे झाले असून दुचाकी चालक आबिद सय्यद वय सत्तावीस राहणार किस्मतनगर शिरपूर हा रस्त्यावर फेकला गेल्याने जखमी झाला आहे. त्यास तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स परिसरात शुक्रवारी दुपारी एक वाजच्या सुमारास भरधाव डंपरने पुढे चालणाऱ्या यामाहा दुचाकीला जोरदार धडक दिली. यात दुचाकी डंपरखाली आल्याने तिचे दोन तुकडे झाले आहेत. मात्र सुदैवाने दुचाकी स्वार रस्त्यावर फेकला गेल्याने जखमी झाला आहे. अपघातानंतर नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमी दुचाकी चालक अबिद सय्यद यास तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी रुग्णालयातील वॉर्डबॉय मनोज पाटील यांनी या अपघाताबाबत शिरपूर शहर पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. पोलिसांनी अपघाताबाबत नोंद केली असून शहर पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची कारवाई सुरू होती.